सर्व विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांचं आज पुनश्च एकदा लोकमतने आयोजित केलेल्या माझे गुरु माझा आदर्श स्पर्धेच्या निमित्तानं अत्यंत महत्त्वपूर्ण अशा मार्गदर्शनपर व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. अनेक विद्यार्थी, पालक, शाळा व शिक्षकांनी विचारलं आहे की या स्पर्धेतलं हवाई सफरीचं म्हणजे दिल्ली विमान प्रवासाचं बक्षीस तसेच प्रथम बक्षीस सायकल कोण जिंकणार, याबद्दल आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. या संदर्भामधली विस्तृत माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दिली जाणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. प्रत्येक नियम, प्रत्येक अटी समजून घ्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या स्पर्धेतील प्रत्येक प्रश्नाच्या अचूक उत्तरासाठी तसेच नवनवीन अपडेटसाठी, स्पर्धेतील सर्व नियम अटींच्या तपशिलांसाठी तुम्ही अजूनही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब केली नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकनवर क्लिक करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्यांना शाळेत मिळालेली कुपन चिकटवण्याची प्रवेशिका विद्यार्थ्यांनी काळजीपूर्वक सांभाळून ठेवायला हवी. दररोज प्रसिद्ध होणाऱ्या कुपनमधील प्रश्नाच्या उत्तराला योग्य खूण करा. त्यासाठी आपल्या चॅनलवर प्रकाशित झालेल्या व्हिडिओंची मदत व मार्गदर्शन नक्की घ्या. सर्व कुपन कापून एकत्रित एखाद्या डब्यामध्ये किंवा बॉक्समध्ये जपून ठेवा, कारण ते स्पर्धेच्या सगळ्यात शेवटी आपल्याला चिकटवायचे आहेत. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे स्पर्धेच्या शेवटी एकूण प्रकाशित झालेल्या कोणत्याही 100 कुपनपैकी फक्त 80 कुपन तुम्हाला तुमच्या प्रवेशिकेमध्ये चिकटवायची आहेत. त्यामुळे कुपन चिकटवण्याची घाई आत्ताच स्पर्धकांनी करू नये. लक्षात घ्या, कुपन चिकटवू नका, फक्त ती कापून सांभाळून ठेवा. प्रवेशिकेचा तक्ता सांभाळून ठेवा. चिकटवण्याचे काम आपल्याला स्पर्धेच्या शेवटी करायचे आहे, कारण आपल्याला 100पैकी फक्त 80 कुपन चिकटवायचे आहेत. एखादं कुपन हरवलं, गहाळ झालं, खराब झालं, त्याऐवजी आपल्याला दुसरं कुपन चिकटवायचं असल्यामुळे कुणीही कुपन चिकटवण्याची घाई करू नका. जर आत्तापर्यंत तुम्ही कुपन चिकटवले असतील तर ते तसंच राहू द्या, त्यानंतर मग तुम्ही चिकटवा. लोकमतचं विमान प्रवास दिल्ली हवाई सफरीचं बक्षीस तसेच गिअरच्या सायकलचं बक्षीस कोण जिंकणार यासाठी हे नियम महत्त्वाचे आहेत. सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे विद्यार्थ्यांनी द्यायला हवीत. त्यासाठी आपले मार्गदर्शनपर व्हिडिओ नक्की पहा. प्रवेशिका स्वच्छ व नीटनेटकी असावी, त्यात खाडाखोड नसावी. कुपन योग्य क्रमाने लावलेली असावीत. समजा एखादे कुपन नसेल, हरवले असेल, गहाळ झाले असेल, त्याची जागा सोडू नका. क्रमाने त्याच्या पुढच्या क्रमांकाचे कुपन चिकटवा. सर्व नियम पूर्ण करणाऱ्या स्पर्धकांचा स्पर्धेच्या शेवटी लकी ड्रॉ काढला जाईल आणि त्या विद्यार्थ्यांना बक्षिसे दिले जातील. आता या स्पर्धेमध्ये कोण सहभागी होऊ शकतं? तर महाराष्ट्रातल्या सर्व शाळांमधील इयत्ता दुसरी ते आठवीचे विद्यार्थी या स्पर्धेमध्ये सहभागी होऊ शकतात. स्पर्धेचा कालावधी समजून घ्या. ही स्पर्धा 1 जुलैला सुरू झाली आहे आणि ही स्पर्धा 10 ऑक्टोबर 2025पर्यंत चालेल. साधारणपणे 100 कुपन या स्पर्धेमध्ये प्रकाशित केले जातील. त्यापैकी कोणतेही फक्त 80 कुपन तुम्हाला दिलेल्या प्रवेशिकेमध्ये तुम्हाला चिकटवायचे आहेत. माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातील म्हणजे 36 जिल्ह्यांमधल्या प्रत्येकी एका विद्यार्थ्याला दिल्ली विमान प्रवासाचं बक्षीस मिळणार आहे. त्यामुळे या स्पर्धेत आपण नक्कीच सहभागी व्हायला हवं. त्याचप्रमाणे अचूक उत्तरे देणाऱ्या, चांगली प्रवेशिका असणाऱ्या विद्यार्थ्यांमधनं लकी ड्रॉच्याद्वारे सायकल, गिअर सायकलचे बक्षीस, एक आकर्षक टॅबलेटचे बक्षीस, स्मार्टवॉच, इलेक्ट्रिक केटल ही बक्षिसेसुद्धा तुम्हाला या निमित्तानं घोषित केली जाणार आहेत. स्पर्धकांनी या स्पर्धेत सहभागी व्हायला हवं. त्याचं कारण म्हणजे या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या प्रत्येक स्पर्धकाला दैनिक लोकमतकडून एक आकर्षक प्रमाणपत्र तसेच एक सुंदरशी भेटवस्तू प्रत्येकाला मिळणार आहे. त्यामुळे ज्ञान व संस्कारांसोबत बक्षीसही तुम्हाला मिळणार असल्याने स्पर्धेत आपण सहभागी व्हायला हवं. चला तर मग स्पर्धेत सहभागी होऊया आणि दैनिक लोकमतसोबत आकर्षक बक्षीसही जिंकूया. स्पर्धेच्या प्रत्येक प्रश्नाच्या अचूक उत्तरासाठी स्पर्धकांनी, विद्यार्थ्यांनी आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. आपल्या यूट्यूब वाहिनीला भेट द्या. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. सगळ्यांना शुभेच्छा. धन्यवाद.